कपडे काढून पूजा केली सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं कपडे काढून कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं धोतीवर पूजा करणं हे काही आगोरी पूजा थोडी असते भाऊ शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये एक वाक्य करतच संपूर्ण दोन दिवसापासून घासत आहे कम ऑन मी तुम्ही या वाक्याकडे कसं पाहता त्याचा उत्तर आमच्या मुख्यमंत्री मोदींनी दिलेलं आहे की कम ऑन मी म्हणजे मला येऊन मारा आता कशाला कोण मारणार आहे आणि ज्यांचे स्वतःचेच दिवस संपत आलेले त्यांना मारायची काय गरज आहे पण उगाच कुठेतरी कोणी मला मारावं त्याची सिंपत्ती मिळवावी आणि पुन्हा मराठा लोकांसमोर जावं की बघा बाळासाहेबांच्या मुलाला मारलं असा तो काही तर काहीसा प्रकार आहे भरसेब दोगावले यांचे अघोरी पूजा केल्याचे दोन तीन व्हिडिओ जे आहेत काही दिवसापासून व्हायरल होतात आणि विरोधकांना आय तो कोणी खाती मिळालेला आहे विरोधक टीका करतात आहेत की बघा ती काही अघोरी पूजा नाही आहे कपडे काढून पूजा केली सगळेच ब्राह्मण कपडे काढून पूजा करतात फक्त खांद्यावर एखादं पांढरं वस्त्र असतं कपडे काढून कपडे काढून म्हणजे शर्ट काढून पूजा करणं धोतीवर पूजा करणं हे काही आगोरी पूजा थोडी असते आम्ही पण अनेक वेळेस पूजा त्या ठिकाणी केलेली आहे आणि तिथे काय आगोरी मंत्र चालू होते आज बघा भरत गोगोवाली साहेबांना काय कमी आहे मंत्री आहे सगळे आहेत सत्ता आहे सगळ्या गोष्टी आहे कशाकरता आघोरी हे पूजा करणार आहेत पालकमंत्री पदासाठी सुरू असं म्हणतात त्याच्याकरता दाढीवाले बाबा आहेत ना आमचे निर्णय घ्यायला